नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज मी एवढ्या लवकर आवरून काय कुठं चालले, तर आज आहे मुलांच्या शाळेतील दिंडी. तर दिंडीसाठी मग मुलांना तयार करून त्यांना पाठवलेलं आहे. ते शाळेत लवकर गेलेली आहेत. तर आता मी पाठीमागून चाललेली आहे. तर मुलांचं कसं आवरलं ते सुद्धा मी शाळेत गेल्यानंतर त्यांचं शूट करून तुम्हाला दाखवते. तर तिथे आज मुले फुगड्या वगैरे सर्व काही खेळ खेळ खेळणार आहेत, म्हणजे वारीत जे वारकरी खेळ खेळतात ते सर्व. तर मुलं खूप आनंदित होती. तर ती मगाशीच गेलेली आहेत. तर आता मी पाठीमागून जाणार आहे. तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्व काही तिथलं दाखवते. तर बघा, इथं मी शाळेत आलेली आहे. तर माझी आरोशी वरद जी आहेत ती जिल्हा परिषद शाळेत शिकतात. तर इथं बघा, सगळी मुली अशी आनंदाने बसलेली होती. तर बघा, आजकाल जिल्हा परिषद शाळांचा पट खूप कमी झालेला आहे. पालकच खरं मुलांना लगेच इंग्लिश मिडियमला वगैरे घालतात, पण खरंच तसं करू नका. जिल्हा परिषदला सुद्धा खूप छान सोयीसुविधा आहेत, मोफत शिक्षण आहे, त्याच्यानंतर शिक्षण पण खूप छान आहे. असं काही नाही की जिल्हा परिषद आहे म्हणून शिक्षण पण आमच्या इथं तर खूप छान इथले जे शिक्षक आहेत ते खूप छान शिकवतात, पण त्यांना समजून घेतात. आणि पट कमी असल्यामुळे, मेन म्हणजे पट कमी असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष जातं शिक्षकांचं. तर हेच मला आवडतं, म्हणजे वैयक्तिक ते लक्ष देतात. तर इथं बघा, ह्या अंगणवाडीच्या मॅडम आहेत, त्यांचं चालू आहे, त्यांची पण अंगणवाडीची सुद्धा मुलं इथं होती. तर पट कमी आहे बघा, किती कमी आहे बघा. तर इथं लाईन करायचं चालू होतं, पण अंगणवाडीच्या मुलांना काय असं म्हणजे समजेना झालं होतं. तर आरुषी वरद ते सुद्धा आहेत. वरदसुद्धा खूप छान तयार झालेलं आहे बघा, गळ्यात माळ घातलेली आहे. आणि इथं बघा, या इथं पाठीमागं आहे बघा वरद टोपी घातलेली आहे. त्याच्यानंतर छान अशी वारकऱ्यांची कपडे घातलेली आहेत. तर इथं चाललेलं होतं. आम्ही सर्व म्हणजे पालक जे आहेत ना ते पण आलेले होते. तर छान असं मग एवढाच पट आहे बघा शाळेचा. बाकी मुलं जे आहेत ना ते लगेच इंग्लिश मिडियमला खूप सारी गेलेली आहेत. तर इथं बघा, आरू कुंडी घेऊन तयार झाली. ही कुंडी जी आहे ती तिची तिनं सजवलेली आहे. 2 दिवस तिचं चालू होतं, असं करू का तसं करू का, शेवटी तिच्या तिच्या मनानं ते तसं सजवलेलं आहे. तर इकडं शूट करायचं पालकांचं चालू होतं, माझंसुद्धा तेच काम चालू होतं. तर मध्ये एक मोठा म्हणजे विद्यार्थी म्हणजे चौथीचा जो विद्यार्थी आहे तो मध्ये उभा केलेला होता. आरूसुद्धा चौथीलाच आहे आणि वरद तिसरीला आहे. तर आज छान वाटत होतं मुलांनासुद्धा. मुलं टाळ वगैरे घेऊन हरिनामाचा गजर करत करत आता दिंडी जाणार होती. तर आमच्या इथे एक ज्योतिबाचं मंदिर आहे, तिथं तिथंपर्यंत दिंडी ही जी आहे ती नेली जाते आणि तिथून परत रिटर्न शाळेमध्ये आणली जाते. तर मुलं पण खूप खुश होती. मी सुद्धा आज खूप लवकर उठलेले, कारण वरच आवरायचं, आरोच आवरायचं आणि शाळेमध्ये 9:30ला बोलावलेलं होतं. तर इथं मग पालक जे आहेत आम्ही सुद्धा हरिनामाचा गजर करत होतो. तर आता हळूहळू अशी दिंडी जी आहे ती चालली होती. तर मुलींनी ना तुळस डोक्यावर घेतलेल्या होत्या, ज्याच्याकडे आहे त्यांनी डोक्यावर घेतलेल्या, ज्यांच्याकडे नाही ते टाळ्या वाजवत होत्या आणि विठ्ठलाचं नाव घेत होत्या. तर आम्ही पण चाललेलो होतो. तर असंच आमच्या इकडलं वातावरण बघा, रस्त्याच्या कडेला असं हिरवंगार आता झालेलं आहे पावसामुळं, खूप छान वाटतं. आणि मग आम्ही असं इथं चाललेलो होतो. तर मी मागे होते, तर मला शूट करायचं होतं म्हणून मी पुढे पुढे फास्ट चाललेले होते असं. आणि तरी पण काही असं मुले काही थांबत नव्हती. सर पण थांबा म्हणले तरी मुले पळतच होती, त्यांना खूप छान वाटत होतं. तर मग मी एका मुलीकडे मोबाईल दिला, पण तरी पण मुले काही पटपट जातच होती. तर नंतर तिथे बघा मंदिरापाशी पण आम्ही खूप सारे म्हणजे खेळ खेळली मुले, आम्हीसुद्धा दरवर्षीच आम्ही असं करतो. तिथं मंदिरापाशी खूप छान असं खेळतो, फुगड्या, नंतर असं जे महिलांचे जे आपले महिलांचे जे खेळ असतात ते खेळतो. तर आणि सुट्टीच असते नंतर मुलांना, त्याच्यामुळे काय आम्हाला तरी 2 वाजलेले आहे बघा एवढं सगळं व्हायला, खूप वेळ खेळतो आम्ही. आणि इथं मॅडम लाईन करत होत्या अधूनमधून सारखं, छान वाटत होतं. पण एक रखुमाई झालेली होती, तर असं झालं होतं की रखुमाई झाली होती पण विठ्ठलच कोण झालेलं नव्हतं, त्याच्यामुळं तिच्या जोडीला उभा राहायला कोण नव्हतं. तर ह्या मॅडमसुद्धा शूट करत होत्या आणि मस्त आमची अशी दिंडी चाललेली होती. छान लहान मुलांचं काही वेगळंच असते बघा, ही रखुमाई झालेली. आणि विशेष म्हणजे ज्या मुली शाळेत नाहीत त्या पण एखाद्या आलेल्या होत्या, कारण दिंडीचा सोहळा आहे म्हणून. तर बघा पंढरपूरला जाताना सुद्धा बिना आमंत्रणाचं किती सारे लोक एकत्र येतात, तसंच इथं पण असं होतं. तर हे विदाऊट म्हणजे असे दुसऱ्या ड्रेसवरती आहेत ते असे या शाळेचे विद्यार्थी नाही तरीसुद्धा ते आलेले आहेत. तर छान असं हरिनामाच्या गजरात आमची दिंडी चाललेली होती मस्त अशी. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आरू पण चाललेली आहे बघा, मी सुद्धा इथे पाठीमागे होती आणि शूट करते ती, मग माझी मैत्रीण आहे ती शूट करत होती. आणि नंतर मग असं आम्ही इथून असं जायला लागतं मंदिरापर्यंत, असा रस्ता आहे. तर बघा सगळीकडे हिरवंगार झालेलं आहे. आमच्या इकडे पाऊस म्हणजे मोठा काही नाही येत, पण असं बारीक झडी येतात, त्याच्यामुळे हिरवंगार झालं आहे. खूप छान वातावरण झालं आहे आमच्या इकडं, सगळीकडे हिरवं हिरवं दिसतं.
आणि चाललेलो आम्ही. मुलींना आज काही वेगळंच वाटत होतं, डोक्यावरती तुळस घेऊन जायचं, छान वाटत होतं त्यांना. त्यांनी तुळस काय सोडल्या नव्हत्या जाईपर्यंत. तर इथं मी मागे आहे बघा. आणि आणखी पालक जे आहे ते पुढे मंदिराजवळ आलेले आहेत. आम्ही इथं सुरुवातीला थोड्याच जणी होतो. तर मी आता माझ्या मैत्रिणीला म्हणत होते, मी शूट करते, तू चल तिथे. आणि नंतर मग हळूहळू असं सर पुढे ते सर आहेत बघा ZPचे. तर चौथीपर्यंतच आमच्या इथं शाळा आहे. त्याच्यानंतर म्हणजे गावात असं जावं लागतं. पाचवीपासून चौथीपर्यंत आमच्या इथे शाळा आहे. पण खूप छान, मुले खूप मस्ती करतात. तर इथं थोडीशी बसलेले होते तोपर्यंत असं म्हटलं चला शूट करून घेऊया. छान असं मुलं पण आत्ताच आलेली मंदिराजवळ. बघा हे मंदिर आहे आणि मुलं पाया पडून आलेली आहेत, सर्व पालक पण शिक्षक पण सगळेच. हे ज्योतिबाचं मंदिर आहे. आमच्या इथल्या म्हणजे ज्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे त्यांचा कुलदैवत आहे, त्याच्यामुळे त्यांनी हे बांधलेलं आहे. तर आता इथं सर्वजण पाया पडून आलेले आहेत आणि मग इथं खेळ सुरू करणार आहेत. तर मी सुद्धा फुगडी खेळलेली आहे बघा, आणि आरो खेळलेली आहे, वरद खेळलेला आहे. सगळे जे लहान लहान मुलं आहेत ते सगळी फुगडी खेळलेली आहेत. बघा इथं आरू आणि तिची खास मैत्रीण यांची फुगडी आहे बघा. दोघींनी ठरवूनच कलर पण चॉईस केलते, थोडासा वेगळा आहे पण त्यांना असंच भगव्या रंगामध्येच नेसायचं होतं. त्याच्यानंतर वरदला पण मी खेळ खेळ म्हणत होते, तर वरद लाजत होता, तरी पण आला. आणि हे दोघे खेळायला लागले. बघा वरद कसा फुगडी खेळतोय. तर इथं बघा लहान मुलांची म्हणजे अंगणवाडीच्या मुलांची पण एक फुगडी झाली. तर इथं मी सुद्धा खेळलेली आहे. तर ह्या माझ्या सासूबाई आहेत, चुलत सासूबाई, त्यांच्यासोबत मी फुगडी खेळले. तर कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.